आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
श्री सिद्धनाथ विद्यामंदिर व उद्योगपती संजय दुधाळ उच्च माध्यमिक विद्यालय, अंकले, तालुका जत, जिल्हा सांगली येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्था, सांगली संचलित श्री सिद्धनाथ विद्यामंदिर व उद्योगपती संजय दुधाळ उच्च माध्यमिक विद्यालय, अंकले येथे एकोणऐंशीवा पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. मुख्याध्यापक श्री पी एस मस्केसर यांचे हस्ते विद्यालयामध्ये ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे संचालक व संस्था समन्वय समितीचे कार्यवाह श्री बी पी सरगर सर, सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी व सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. यावेळी क्रीडा शिक्षक श्री ए एम गडदे सर व रॉल केसरकर सर यांच्या नियोजन मार्गदर्शनानुसार सर्व विद्यार्थ्यांनी संचलन कवायत प्रकार उत्कृष्ट रीतीने सादर केले. नंतर स्वातंत्र्य दिनानिमित्त घोषणा देत वाद्यवृंदासह गावात विद्यार्थ्यांची प्रभात फेरी निघाली. गावामध्ये श्री सिद्धनाथ ग्रामीण बिगर शेतकरी सहकारी पतसंस्था, समाज मंदिर, ग्रामपंचायत अशा ठिकाणी ध्वजारोहण संपन्न झाले. विद्यालयातील सहशिक्षक श्री आर के सरगर सर स्वातंत्र्य दिनाविषयी व आजच्या देशातील परिस्थितीविषयी परखड असे मत मांडले. नंतर ग्रामपंचायतीसमोर स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थी भाषणे व सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. यामध्ये जीप प्राथमिक शाळा व श्री सिद्धनाथ विद्यामंदिर अंकलेच्या विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे विविध देशभक्तीपर गीते, रेकॉर्ड डान्स सादर केले. तसेच मार्च दोन हजार पंचवीसच्या एस एस सी व एच एस सी व पाचवी ते नववीमध्ये परीक्षेत यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना ग्रामस्थांतर्फे बक्षिसे देण्यात आली. एन एम एम एस परीक्षेमध्ये शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी गणेश प्रकाश खताळ याचा विशेष असा सत्कार करण्यात आला. सर्वोदय समूह सांगोला, एल के पी पतसंस्था ढालगाव यांच्यातर्फे शाखाधिकारी पुजारी साहेब यांच्यामार्फत इयत्ता दहावी व बारावीमध्ये पहिल्या तीन क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांना ट्रॉफी, शाल व गुलाबपुष्पमध्ये देऊन सत्कार करण्यात आला. ग्रामस्थ व ग्रामपंचायततर्फे विद्यार्थ्यांना शालेय वस्तू व खाऊ वाटप करण्यात आहे. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयातील सहशिक्षक श्री सचिन हेगडे सर यांनी उत्कृष्टपणे सादर केले. अशा प्रकारे उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.